कटकारस्थान केलं जात असल्याचा आरोप कुंडलिक खांडेंनी केलाय.
आज सायंकाळी माझं ऑफिस फोडण्यात फोडण्यात आलं, परंतु असल्या कट कारस्थानांना मी कधीच खचून जाणार नाही. राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये जे माझं काम आहे ते मी यापुढे देखील सुरू ठेवेल. माझी बीड जिल्ह्यातील सर्व बांधवांना बांधवांना नम्रतेची विनंती आहे, ज्यावेळेस आपलं जाळपोळ झाली बीडमध्ये त्यावेळेस देखील माझं ऑफिस मराठा बांधवांनी फोडलेलं नसून राजकीय बांधवांनी युवक पाठवून ऑफिस जाळलं. त्याच पद्धतीनं आज ते परत तेच करत आहेत. पण माझं त्यांना देखील आव्हान आहे, असल्या ह्यांना मी कधी घाबरणार नाही. तुम्ही जे करतायत त्याला मी योग्य वेळी नक्कीच उत्तर देईल. एवढंच या प्रसंगी मी जे कोणी काटकारस्थान करत आहेत त्यांना मी आव्हान करतोय, कारण की पंकजाताई मुंडे या बिलकुल यामध्ये कुठलंही काटकारस्थान करत नाहीत, पण त्यांच्या आड पडून काही राजकीय मंडळी यामध्ये याचा वापर करून हे सर्व प्रकार घडून आणत आहे.